बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर निर्माणच्या पार्श्वभूमीवर राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी हर घर बनेगा श्रीराम मंदिर हा उपक्रम आयोजित केलाय. मंदिराचा उद्घाटन सोहळा घरोघरी साजरा करण्यासाठी श्रीराम मंदिर निर्माण उत्सव पुस्तिका तयार केली आहे. या पुस्तिकेचं प्रकाशन सिद्धगिरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आलंय. शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येतील प्रभू श्रीराम जन्मभूमीत भव्य श्रीराम मंदिर निर्माण करण्यात येत आहे. 22 जानेवारी रोजी या मंदिराचं उद्घाटन होणार आहे. श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळा प्रत्येक घरात साजरा व्हावा यासाठी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी श्रीराम मंदिर निर्माण उत्सव पुस्तिका तयार केली आहे. या पुस्तिकेचं प्रकाशन अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण, ऋतुराज क्षीरसागर प्रमुख उपस्थित होते. या पुस्तिकेत अयोध्या श्रीराम मंदिराचा इतिहास, संपूर्ण रामायण चित्ररूपात, रामरक्षा आणि प्रभू श्रीराम यांच्या 108 नावांसह इतर बाबींचा समावेश आहे. तसंच या पुस्तिकेत राम मंदिर बनवण्याचं तंत्र आणि साहित्य देण्यात आलंय. पुस्तिकेतील दिलेल्या मंदिराचे भाग एकत्र जोडून मंदिराची प्रतिकृती बनवता येणार आहे. हा उपक्रम अतिशय स्तुत्य असून या पुस्तिकेच्या माध्यमातून अयोध्येतील श्रीराम मंदिर उद्घाटन सोहळा प्रत्येक घरात साजरा होईल असं अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींनी सांगितलं. यावेळी सुनील जाधव, उदय भोसले, किशोर घाटगे, शिवानंद स्वामी, गजानन तोडकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.